जनसुरक्षा विधेयकाला विरोध असल्याचं Uddhav Thackeray यांनी जाहीर केलंय. जनसुरक्षा विधेयकात कुठेही नक्षलवाद असा उल्लेख नाही. ठाकरे सत्ताधाऱ्यांकडे बहुमत असल्यामुळे त्याचा दुरुपयोग राजकीय हेतूने प्रेरित विधेयक आणतायत. या विधेयकामुळे कुणालाही कधीही ताब्यात घेतलं जाऊ शकतं. या विधेयकाचं नाव भाजप सुरक्षा विधेयक ठेवा. मिसा आणि टाडा कायद्याप्रमाणे विधेयक धमकावण्याला बळी पडून गेले, त्यांनी हे विधेयक आणलं. नक्षलवाद संपत आला, मग कायदा कुणासाठी, अशी टीका Uddhav Thackeray यांनी केली आहे.
सरकारनी म्हणजे आपण म्हणतो ना काय कथनी और करणी, त्याच्यामध्ये फरक आहे तसं दिसतंय. सांगताना ते सांगतायत की नक्षलवादाचा बिमोड करायचा आहे, दहशतवादाचा बिमोड करायचा आहे, परंतु या बिलामध्ये, या कायद्याच्या जो काही मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये. सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधी कुठेही उचलू शकतात आणि तुरुंगात टाकू शकतात, जे आतापर्यंत चाललेलं आहे. पूर्वी जसं मिसा कायदा होता, जसं टाडा कायदा होता, तसंच हा आता जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. मला असं वाटतं ह्याचं नाव जनसुरक्षेच्या ऐवजी भाजपा सुरक्षा कायदा केला पाहिजे, कारण भाजपच्या विरोधात जो बोलेल तो जणू काही देशद्रोही आहे असा त्यांचा तो समज आहे.